नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातील वळीवडे गावासाठी माजी आमदार अमल महाडिक यांनी पाच कोटी सतरा लाख शहात्तर हजार रुपयाचा निधी विविध विकास कामांसाठी मंजूर करून दिला आहे. यामध्ये स्वामी शांतीप्रकाश कॉलनीमध्ये काँक्रिटीकरण करण्यासाठी दहा लाख रुपये, हुलेमळा ते व्ही आर एल ट्रान्सपोर्ट रस्ता डांबरीकरणासाठी आठ लाख रुपये, ज्योतिर्लिंग मंदिर परिसर विकासासाठी नऊ लाख रुपये रस्ता करणे, सार्वजनिक बांधकाम विभाग अर्थसंकल्पीय कामाअंतर्गत चिंचवाड ते वळीवडे रस्त्यासाठी दोन कोटी चाळीस लाख रुपये, दोन हजार पाचशे पंधरा अंतर्गत पानंद रस्त्यासाठी दहा लाख रुपये, शाळा दुरुस्तीसाठी पाच लाख रुपये, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना टप्पा दोन संशोधन व विकास योजनेतून चिंचवड जैन मंदिर ते आदांना मळा वळीवडे रस्ता करण्यासाठी दोन कोटी पस्तीस लाख शहात्तर हजार रुपये यांच्या विशेष प्रयत्नातून मिळाले आहेत. या सर्व कामांचा उद्घाटन सोहळा दोन दिवसांपूर्वी माजी आमदार अमल महाडिक यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी वळीवडे माजी सरपंच अनिल पंढरे, माजी सरपंच रितू लालवानी, अमित बठेचा, सतीश कारडा, सरपंच संदीप पाटोळे, गोपाल निरंकारी, कन्हैया चावला, गोपाल दर्डा, अनिता पाटील, दीपिका मोरे, मेघा मोहिते, स्वाती इंगवले, उदय पाटील, विक्रम मोहिते, महेश मोरे, वैजनाथ गुरव, उदय पवार, जितू कुसाळे, शिवाजी खांडेकर, प्रशांत जाधव, संजय चौगुले, बाबासो पाटील, शशी खांडेकर, अमोल जगताप, विजय खांडेकर, सचिन मानगावे, सचिन जाधव, महादेव पवार, दिग्विजय चव्हाण, शरद चव्हाण, महादेव संगपाळ, रणजित रेडेकर, संजय शेळके, सुरेश कावले, पी डी मोहिते, सनी मोरे, प्रदीप खांडेकर, दीपक पाटील, रोहित रेपे, संदीप पवार यांच्यासह परिसरातील कार्यकर्ते, प्रतिनिधी उपस्थित होते. शिवसिद्ध न्यूजसाठी वळीवडेहून प्रकाश दळवी.